पूरपरिस्थिती हाताळण्यास प्रशासन सज्ज, तृप्ती धोडमिसे. आज सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी वाळवा तालुक्यातील शिगाव, भरतवाडी, कनेगाव, चिकुर्डे आणि शिराळा तालुक्यातील देववाडी, सागाव, पुनवत या नदीकाठच्या गावांना समक्ष भेटी देऊन संभाव्य पूरपरिस्थितीची माहिती घेतली. यावेळी संबंधित गावातील ग्रामपंचायत अधिकारी, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य यांच्याशी संवाद साधून मागील परिस्थितीचा अनुभव आणि चालू परिस्थितीमध्ये पूर आल्यानंतर जनावरं आणि पूरग्रस्त लोकांची राहण्याची पर्यायी व्यवस्था काय केली आहे याची सखोल माहिती घेऊन सर्व ग्रामपंचायत यांना सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या. त्याचप्रमाणे कोणाला काही मूलभूत सुविधा कमी पडत आहेत का याचीही माहिती घेतली. प्रत्येक गावामध्ये आरोग्य, शाळा, अंगणवाडी, जनावरांचे दवाखाने या संबंधित अधिकाऱ्यांनी प्रत्येक गावामध्ये पर्यायी सुविधा काय केली आहे याची माहिती धोडमिसे यांनी घेतली. यावेळी वाळवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी डॉक्टर आबासाहेब पवार, शिराळा पंचायत समितीचे प्रभारी गटविकास अधिकारी अजिंक्य कुंभार, तसेच गटशिक्षणाधिकारी मलगुंडे, तालुका आरोग्य अधिकारी श्री प्रवीण पाटील, जलसंधारण अधिकारी श्री प्रवीण तेली, उप अभियंता श्री संदीप पाटील, विस्तार अधिकारी श्री रवींद्र मेटकर, मनोज जाधव, श्री अविनाश दैगंडे, श्री विकास उरुणकर व संबंधित गाव स्तरावरील सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.